सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी अर्चना राजेंद्र कावलकर, विभागीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र, पुणे. गुरुवर्य माननीय दशरथ कुळधरण, संस्थापक अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र यांनी विविध पुरस्काराने समाजातील मान्यवरांना सन्मानित करून प्रोत्साहन दिले.
सरांचा आज वाढदिवस.
सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सावित्रीच्या लेकींकडून अभीष्टचिंतन व हार्दिक शुभेच्छा. सर, आपणास खूप यश, कीर्ती व दीर्घायुष्य लाभो हीच निर्मिक चरणी प्रार्थना. आमचे गुरुवर्य माननीय दशरथ कुळधरण सर हे स्वतः 51 पुरस्कारांचे मानकरी झाल्यानंतर त्यांनी समाजात विशेष पुरस्कार देऊन समाजात सामाजिक कार्य करणाऱ्यांना विशेष सन्मानित करून सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देऊन सामाजिक कार्यास गती दिली. त्यात अनेक मान्यवर मंडळींचा समावेश आहे. त्यात समाजातील महापुरुषांच्या नावाने पुरस्कार देऊन महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचावे हाही विचार होता. समाजातील सर्वोच्च पुरस्कार श्री संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार OBCचे राष्ट्रीय नेते माननीय भुजबळ साहेब, राज्यस्तरीय OBC नेते माननीय सुधाकर भाऊ गणगणे समाजसेवक गोरा खैरनार, माननीय आमदार अशोकरावजी मानकर व सौ प्रगतीताई मानकर नागपूर, माननीय आमदार कृष्णराव इंगळे जळगाव आमोद बुलढाणा, डॉक्टर अनिल सावरकर अमरावती, माननीय मंत्री जयकुमार गोरे, हरिभक्त परायण दिलीप राऊत महाराज मराठवाडा आदी मान्यवरांना सन्मानित करून त्यांचा कौतुक सोहळा करण्यात आला. त्याचबरोबर समाजातील विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योग, व्यापारिक क्षेत्रातील मान्यवरांना देखील विशेष सन्मान देण्यात आलेत. त्यात श्री संत सावता महाराज सेवा पुरस्कार, महात्मा फुले उद्योग पुरस्कार, सावित्रीबाई फुले दाम्पत्य पुरस्कार, सावित्रीबाई फुले विशेष पुरस्कार देऊन सुमारे 350 मान्यवरांना सन्मानित करून समाजकार्यास प्रोत्साहन देण्याचे कार्य आमचे गुरुवर्य दशरथ कुळधरण यांनी देऊन सामाजिक कार्यास लोकांचा सहभाग वाढावा म्हणून विशेष प्रयत्न करण्यात आले. पहिले 5 वर्षे श्री क्षेत्र अरण श्री संत सावता महाराज चरणी कार्यक्रम घेतले. पुढील 5 वर्षे पुणे येथील समताभूमी फुलेवाडा येथे कार्यक्रम घेऊन आपल्या महापुरुषांच्या चरणी समाजाने येऊन नतमस्तक होऊन ऊर्जा घेऊन विचार द्यावेत ही भूमिका त्यांची होती. आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मस्थळी नायगाव येथे भविष्यात कार्यक्रमाचे नियोजन करीत आहोत. अशा मोठ्या विचाराने मोठ्या व्यक्तींना बरोबर घेऊन समाज संघटन कार्य घडवून आणण्याचे कार्य सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राच्या सावित्रीच्या लेकीकडून आमचे गुरुवर्य माननीय दशरथ कुळधरण यांनी करून घेतले असून आज सामाजिक क्षेत्रातील एकमेव संघटना सावित्रीच्या लेकी सावित्री शक्तिपीठ माध्यमातून करीत आहे. पुन्हा माननीय गुरुवर्य दशरथ कुळधरण सरांना अभिष्टचिंतन व हार्दिक शुभेच्छा. जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. धन्यवाद.